सामान्य जरंग्याला मीच गुणरतन सदावर्तन जयश्री पाटील होत की मुंबईच्या शिव्यामध्ये येऊ दिलं नव्हतं आता परत त्यांना चुलबुल चुलबुल वळवळ चुळबुळ चुल वळ वळवळ वळवळ करायला लागलाय अरे सुट्टी द्यायला तू कोण बे हा पावशेरी तुला कोण विचारत बे सरकारला आणि सन्माननीय जे कोणी कोणत्याही समाजाचे असू देत उदय सामंत ब्राह्मण असतील म्हणून तुम्ही त्यांना टीका करू शकत नाही जसं संजय राऊत बोलण्यामध्ये म्हणाला होता की नाही उदय सामंत काय नेते आहेत काय म्हणजे काही लोकांचा सारख्या या लोकांच्या नजरेमध्ये कसं असतंय मग मुख्यमंत्री ब्राह्मण समाजाचे झाले उदय सामंतांसारखे ब्राह्मण समाजाचे मंत्री झाले समजा काय म्हणतात महसूल मंत्री अदर दॅन म्हणजे ब्राह्मण म्हणजे इतर समाजातले झाले ओबीसी समाजातले झाले की असे काही लोक बोलत राहतात जे जातीच्या चष्म्यातून पाहतात ते बघा ना तुम्हाला सांगतो ते निंबाळकर त्याची आपण ती ऑडिओ क्लिप ऐकलेली होती त्या ऑडिओ क्लिप मध्ये वय काय त्या निंबाळ काय ते त्या महिलेशी बोलत होता म्हणजे ती महिला तिकडून म्हणत होती की शाण्णाव काय म्हणतात ते किती शहानाव कुळी मराठा आहे मी अहो कोणत्या पब्लिक सर्वंट राहिले मला सांगा ज्या गोष्टी भटक्या विमुक्तांच्या नेत्यांवर लागू पडतात कुठे गुन्हे तयार करण्यासाठी अडकवण्यासाठी मग ते सन्मान्य मंत्री आहे ना काय आपले हा नाही नाही उदय सामंत नाही ज्यांच्या बाबतीत निलंग करणार जयकुमार गोरे हे मायनॉरिटीचे आहेत किंवा जे राज्य करणाऱ्या समाजापैकी नाहीत आतापर्यंत राज्य करणाऱ्या समाजापैकी नाहीत या अशी विक्टिमायझेशनची प्रोसेस आहे ना ही विक्टिमायझेशनची प्रोसेस काठावरला मराठा समजणारा संजय राऊत असेल किंवा लुडबुड करणारा जरंगे असेल त्यांच्या डोक्यातच भरलेली आहे त्यामुळे मला असं वाटतंय की या लोकांना की नाही येणाऱ्या काळात मराठा समाजाही धडा शिकवेल भटका विमुक्तही धडा शिकवेल ते तुम्ही पत्रकार दाखवता दाखवता मग त्या दवाखान्यात जाऊन बसतंय मग ते परत दवाखान्यातून बाहेर येते परत त्याची काहीतरी चुळबुळ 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 वळवळ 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 सुरू होते ही वळवळ आणि चुळबुळ जी आहे ना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही फक्त की नाही भोक काय म्हणजे भो काय भक्कम भाजी आहे भपकम भाजी भाजीच्या पुढं काही सुद्धा नाही हे मी तुम्हाला डंके की चोटपे सांगतो तो काही मोर्चावरच्या काही काढणार नाही तो काही काढू शकत नाही आणि तुम्हाला सांगतो तुम्ही म्हणालात ना ते नोंदी हा जरंग्या माझ्या मराठा भावांना कसाही बनलाय मराठा भाऊ माझा श्वास आहे ती माझे आहेत परंतु हा जरंग्या त्यांना कर्दन काळ झालाय कसा सांगतो हा जरंग्यामुळं माझ्या मराठा भावांना जे साडेआठ टक्क्याच्या जवळ जे ईडब्ल्यू एस मध्ये जे आय एस म्हणजे जे काही अधिकारी व्हायचे स्टेटमधले आणि केंद्रातले ते अधिकारी आज होऊ शकलेले नाहीत याच्या नोंदीच्या ढोंगामुळं याच्या नोंदींच्या नाटकामुळं फक्त पाच टक्के फक्त पाच टक्क्यापेक्षा कमी मराठा भाऊ आज शासनसेवेमध्ये आलेत मला सांगा जरंग्यामुळे नुकसान झालंय की जरंग्यामुळे फायदा झालाय आणि मला परत सरकारला विनंती करायची आहे दिलेलं दहा टक्के आरक्षण न्यायालयाच्या निर्णयाच्या आधी वापस घ्यावं कारण आता येणाऱ्या काळामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की तातडीने जयश्री पाटीलच्या केसमध्ये सुनवाई व्हावी त्याच्यामुळं जे राजकीय आरक्षण होत राजकीय आरक्षण ज्या पद्धतीने राजकारण करण्याचा प्रयत्न मग इथले काय नाव होते आपले माजी मंत्री राजेश असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे वृद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा उद्धव असेल या सगळ्यांनी मिळून जे एक बागुल बुवा तयार केल्यासारखा बुवा तयार केलेला होता जरंगे बुवा हे जरंगे बुवा आता मला असं वाटतंय की फार काळ काय वैचारिकदृष्ट्या महाराष्ट्र स्वीकारणार नाही नुकसानापुढे स्वीकारणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही सर, सर, की नाही हे ना पावसाळ्यामध्ये काही उगवत असते माहिती आहे तुम्हाला छत्र्या म्हणतात तसं निवडणुका जवळ ना हे छत्रे आहात हे जरंग्यासारख्या या की नाही हे लिफ्ट करा जो असतात हे कोणासाठी तरी काम करत असतात मग मग हे कधी मला तुम्ही बघा तपास करून तुमच्या इन्व्हेस्टिगेशन मधून की यांच्यासोबत कोण यांच्या यांच्यासोबतचे मग ते रेती माफिया असतील मागते काय म्हणतात ते गुटखा माफिया असतील ह्या लोक ह्या लोकांच्या आधारावर काही राजकीय पुढाऱ्यांच्या आधारावर बोलणाऱ्यांवर काय पानचड बोलून फायदा आहे काय पानचड बोलून फायदा आहे काय पानसट बोलून फायदा आहे यांना कायदा कळेल जरंग्याला मीच गुन्ह्यातन सदावर्तन त्यांनी जयश्री पाटील होत की मुंबईच्या शिव्यामध्ये येऊ दिलं नव्हतं आता परत त्यानं वळ चुलबुल वळवळ वळवळ चुळबुळ चुलबुळ वळवळ वळवळ करायला लागलाय कारण त्याला माहिती आहे की निवडणुका तोंडावर आहेत निवडणुका तोंडावर असताना तुम्हाला सांगतो कायदेशीर मुस्क्या बांधल्या जातील वाळू माफी आता होऊ शकणार नाहीत तुम्हाला सांगतो माननीय मंत्रिमंडळाने निर्णय केलेला आहे की सामान्य कष्टकऱ्यांना सामान्यांना घर घरकुलासाठी जर आता वाळू लागत असेल तर सन्मान्य बावनकुळे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय आणि आता या वाळू माफियांना घाबरायची गरज नाही घर पोहोच आपल्याला शासनाच्या वतीने त्याची जी काही पावती असते वाळूची ती सामान्य कष्टकऱ्यांसाठी सामान्य लोकांसाठी मिळणार आहे त्याच्यामुळं जरंग्या सारखे एलिमेंट मला असं वाटतं की भविष्यामध्ये फार काळ काही दृष्ट्या टिकणारे नाहीत हे की नाही कुणाच्या तरी कुबड्या आहेत राजकीय कुबड्या आहेत कुणाच्या तरी राजकीय कुबड्या आहेत त्यामुळं मला असं वाटतं की यांच्यावर बोलणं म्हणजे पाचटपणा जरंग्याला मीच गुन्ह्या सदावर्तन जयश्री पाटील आहोत की मुंबईच्या शिव्यामध्ये येऊ दिलं नव्हतं आता परत त्यानं वळ चुलबुल वळव वळवळ वळ चुलबुल वळ वळवा करायला लागलाय अरे सुट्टी द्यायला तू कोण असे हा पावशेरी तुला कोण विचारत आणि सन्माननीय जे कोणी कोणत्याही समाजाचे उदय सामंत ब्राह्मण असतील म्हणून तुम्ही त्यांना टीका करू शकत नाही जसं संजय राऊतच्या बोलण्यामध्ये म्हणाला होता की नाही उदय सामंत काय नेते आहेत काय म्हणजे काही लोकांचा रंगेसारख्या या लोकांच्या नजरेमध्ये कसं असतंय मग मुख्यमंत्री ब्राह्मण समाजाचे झाले उदय सामंतांसारखे ब्राह्मण समाजाचे मंत्री झाले समजा काय म्हणतात महसूल मंत्री अदर दॅन म्हणजे ब्राह्मण म्हणजे इतर समाजातले झाले ओबीसी समाजातले झाले की असे काही लोक बोलत राहतात जे जातीच्या चष्म्यातून पाहतात ते बघा ना तुम्हाला सांगतो ते निंबाळकर ते जी आपण ती ऑडिओ क्लिप ऐकलेली होती त्या ऑडिओ मध्ये वय काय त्या निंबाळकराचं काय ते त्या महिलेशी बोलत होता म्हणजे थी महिला तिकडून होती की काय म्हणतात हो ते शहाव कुळी मराठा आहे मी कोणत्या पब्लिक सर्वंट राहिले मला सांगा ज्या गोष्टी भटक्या विमुक्तांच्या नेत्यांवर लागू पडतात कुठे गुन्हे तयार करण्यासाठी अडकवण्यासाठी मग ते सन्माननीय मंत्री गोरे ना काय आपले हा ना, नाही नाही उदय सामंत नाही ज्यांच्या बाबतीत निलंगेकर जयकुमार गोरे हे मायनॉरिटीचे आहेत किंवा जे राज्य करणाऱ्या समाजापैकी नाहीत आतापर्यंत राज्य करणाऱ्या समाजापैकी नाहीत अशी विक्टिमायझेशनची प्रोसेस आहे ना ही विक्टिमायझेशनची प्रोसेस काठावरला मराठा समजणारा संजय राऊत असेल किंवा लुडबुड करणारा जरंगे असेल त्यांच्या डोक्यातच भरलेली आहे त्यामुळे मला असं वाटतंय की या लोकांना की नाही येणाऱ्या काळात मराठा समाजही धडा शिकवेल भटका विमुक्त धडा ते तुम्ही पत्रकार दाखवता दाखवता मग त्या दवाखान्यात जाऊन बसतंय मग ते परत दवाखान्यातून बाहेर येत परत त्याची काहीतरी चुळबुळ चुळबुल चुळबुळ वळवळ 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 सुरू होते ही वळवळ आणि चुळबुळ जी आहे ना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही फक्त की नाही भोक काय म्हणजे काय भक्कम भाजी आहे भाजी भाजीच्या पुढं काही सुद्धा नाही हे मी तुम्हाला की चोटपे सांगतो तो काही मोर्चावरच्या काही काढणार नाही तो काही काढू शकत नाही आणि तुम्हाला सांगतो तुम्ही म्हणालात ना ते नोंदी हा जरंग्या माझ्या मराठा भावांना कसाही बनलाय मराठा भाऊ माझा श्वास आहे ती माझे परंतु हा जरंग्या त्यांना कर्दन काळ झालाय कसा सांगतो हा जरंग्यामुळं माझ्या मराठा भावांना जे साडेआठ टक्क्याच्या जवळ जे ईडब्ल्यू एस मध्ये जे आय एस म्हणजे जे काही अधिकारी व्हायचे स्टेटमधले आणि केंद्रातले ते अधिकारी आज होऊ शकलेले नाहीत याच्या नोंदीच्या ढोंगामुळं याच्या नोंदींच्या नाटकामुळं फक्त पाच टक्के फक्त पाच टक्क्यापेक्षा कमी मराठा भाऊ आज शासनसेवेमध्ये आलेत मला सांगा जरंग्यामुळं नुकसान झालंय की जरंग्यामुळे फायदा झालाय आणि मला परत सरकारला विनंती करायची आहे दिलेलं दहा टक्के आरक्षण न्यायालयाच्या निर्णयाच्या आधी वापस घ्यावं कारण आता येणाऱ्या काळामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की तातडीने जयश्री पाटीलच्या केसमध्ये सुनवाई व्हावी त्याच्यामुळं जे राजकीय आरक्षण जे होतं राजकीय आरक्षण ज्या पद्धतीने राजकारण करण्याचा प्रयत्न मग इथले काय नाव ते आपले माजी मंत्री राजेश असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरुद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा उद्धव असेल या सगळ्यांनी मिळून जे बागुल बुवा तयार केल्यासारखा बुवा तयार केलेला होता जरंगे बुवा हे जरंगे बुवा आता मला असं वाटतंय की फार काळ काय वैचारिकदृष्ट्या महाराष्ट्र स्वीकारणार नाही नुकसाना पुढे स्वीकारणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही हे जरंग्यांना पावसाळ्यामध्ये काही उगवत असते माहिती तुम्हाला छत्र्या म्हणतात तसं निवडणुका जवळ ना हे छत्रे आहात जरंग्या हे जरंग्यासारख्या ह्या की नाही हे लिफ्ट करा जो असतात हे कोणासाठी तरी काम करत असतात मग मग हे कधी मला तुम्ही बघा तपास करून तुमच्या इन्व्हेस्टिगेशन मधून की यांच्यासोबत कोण असतंय यांच्यासोबतचे मग ते रेती माफिया असतील की मग ते काय म्हणतात ते गुटखा माफिया असतील ह्या लोक ह्या लोकांच्या आधारावर काही राजकीय पुढाऱ्यांच्या आधारावर बोलणाऱ्यांवर काय पानच बोलून फायदा आहे काय पानचड बोलून फायदा आहे काय पानचड बोलून फायदा आहे यांना कायदा कळेल जरंग याला मीच गुन्ह्यातन सदावर त्यांच्या श्री पाटील होत की मुंबईच्या शिव्यामध्ये येऊ दिलं नव्हतं आता परत त्यानं चुलबुल चुलबुल वळवळ वळवळ चुळबुळ चुलबुळ वळ वळ करायला लागलाय कारण त्याला माहिती आहे की निवडणुका तोंडावर आहेत निवडणुका तोंडावर असताना तुम्हाला सांगतो कायदेशीर मुसक्या बांधल्या जातील वाळू माफिया आता होऊ शकणार नाहीत तुम्हाला सांगतो माननीय मंत्रिमंडळाने निर्णय केलेला आहे की सामान्य कष्टकऱ्यांना सामान्यांना घर घरकुलासाठी जर आता वाळू लागत असेल तर सन्मान्य बावनकुळे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय आणि आता या वाळू माफियांना घाबरायची गरज नाही घर पोहोच आपल्याला शासनाच्या वतीने त्याची जी काही पावती असते वाळूची ती सामान्य कष्टकऱ्यांसाठी सामान्य लोकांसाठी मिळणार आहे त्याच्यामुळे जरंग्या सारखे एलिमेंट मला असं वाटतं की भविष्यामध्ये फार काळ काही वैचारिक दृष्ट्या टिकणारे नाहीत हे की नाही कुणाच्या तरी कुबडे आहेत राजकीय कुबडे आहेत कुणाच्या तरी राजकीय कुबड्या आहेत त्यामुळे मला असं वाटतं की यांच्यावर बोलणं म्हणजे पाचवटपणा जरंग्याला मीच गुणरतन सदावर्तन जयश्री पाटील आहोत की मुंबईच्या शिव्यामध्ये येऊ दिलं नव्हतं आता परत त्यानं चुलबुल चुलबुल वळवळ वळवळ चुलबुल वळ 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 करायला लागलाय अरे सुट्टी द्यायला तू कोण कोणच दे तुला कोण विचारत आणि सन्माननीय जे कोणी कोणत्याही समाजाचे असू देत उदय सामंत ब्राह्मण असतील म्हणून तुम्ही त्यांना टीका करू शकत नाही जसं संजय राऊतच्या बोलण्यामध्ये म्हणाला होता की नाही उदय सामंत काय नेते आहेत काय म्हणजे काही लोकांचा सारख्या या लोकांच्या नजरेमध्ये कसं असतंय मग मुख्यमंत्री ब्राह्मण समाजाचे झाले उदय सामंतांसारखे ब्राह्मण समाजाचे मंत्री झाले समजा काय म्हणतात महसूल मंत्री अदर दॅन म्हणजे ब्राह्मण म्हणजे इतर समाजातले झाले ओबीसी समाजातले झाले की असे काही लोक बोलत राहतात जे जातीच्या चष्म्यातून पाहतात ते बघा ना तुम्हाला सांगतो ते निंबाळकर ते जी आपण ती ऑडिओ क्लिप ऐकलेली होती त्या ऑडिओ क्लिपमध्ये वय काय त्या निंबाळकराचं काय ते त्या महिलेशी बोलत होता म्हणजे ती महिला तिकडून म्हणत होती की शाण्णव काय म्हणतात ते शहा्णव किती शहा्नाव कुळी मराठा आहे मी हो कोणत्या पब्लिक सर्वंट राहिले मला सांगा ज्या गोष्टी भटक्या विमुक्तांच्या नेत्यांवर लागू पडतात खोटे गुन्हे तयार करण्यासाठी अडकवण्यासाठी मग ते सन्मान्य मंत्री गोरे ना काय आपले हा ना, नाही नाही उदय सामंत नाही ज्यांच्या बाबतीत निलंगेकर जयकुमार गोरे हे मायनॉरिटीचे आहेत किंवा जे राज्य करणाऱ्या समाजापैकी नाहीत आतापर्यंत राज्य करणाऱ्या समाजापैकी नाहीत अशी विक्टिमायझेशनची प्रोसेस आहे ना ही विक्टिमायझेशनची प्रोसेस काठावरला मराठा समजणारा संजय राऊत असेल किंवा लुडबुड करणारा जरंगे असेल त्यांच्या डोक्यातच भरलेली आहे त्यामुळे मला असं वाटतंय की या लोकांना की नाही येणाऱ्या काळात मराठा समाजही धडा शिकवेल भटका विमुक्तही धडा शिकवा ते तुम्ही पत्रकार दाखवता दाखवता मग त्या दवाखान्यात जाऊन बसतय मग ते परत दवाखान्यातून बाहेर येत आहे परत त्याची काहीतरी चुळबुळ चुळबुल चुळबुळ वळवळ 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 सुरू होते ही वळवळ आणि चुळबुळ जी आहे ना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही फक्त की नाही भोक काय म्हणजे भो काय भक्कम भाजी आहे भक्कम भाजी भाजीच्या पुढं काही सुद्धा नाही हे मी तुम्हाला की चोटपे सांगतो तो काही मोर्चावरच्या काही काढणार नाही तो, का का ना तो काही काढू शकत नाही आणि तुम्हाला सांगतो तुम्ही म्हणालात ना ते नोंदी हा जरंग्या माझ्या मराठा भावांना कसाही बनलाय मराठा भाऊ माझा श्वास आहे ती माझे परंतु हा जरंग्या त्यांना कर्दन काळ झालाय कसा सांगतो हा जरंग्यामुळं माझ्या मराठा भावांना जे साडेआठ टक्क्याच्या जवळ जे ईडब्ल्यू एस मध्ये जे आय एस म्हणजे जे काही अधिकारी व्हायचे स्टेटमधले आणि केंद्रातले ते अधिकारी आज होऊ शकलेले नाहीत याच्या नोंदीच्या ढोंगामुळं याच्या नोंदींच्या नाटकामुळं फक्त पाच टक्के फक्त पाच टक्क्यापेक्षा कमी मराठा भाऊ आज शासनसेवेमध्ये आलेत मला सांगा जरंग्यामुळं नुकसान झालंय की जरंग्यामुळे फायदा झालाय आणि मला परत सरकारला विनंती करायची आहे दिलेलं दहा टक्के आरक्षण न्यायालयाच्या निर्णयाच्या आधी वापस घ्यावं कारण आता येणाऱ्या काळामध्ये माननीय ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की तातडीने जयश्री पाटीलच्या केसमध्ये सुनवाई व्हावी त्याच्यामुळं जे राजकीय आरक्षण जे होतं राजकीय आरक्षण ज्या पद्धतीने राजकारण करण्याचा प्रयत्न मग इथले काय नाव होते आपले माजी मंत्री राजेश असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरुद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा उद्धव असेल या सगळ्यांनी मिळून जे बागुल बुवा तयार केल्यासारखा बुवा तयार केलेला होता जरंगे बुवा हे जरंगे बुवा आता मला असं वाटतंय की फार काळ काही वैचारिकदृष्ट्या महाराष्ट्र स्वीकारणार नाही नुकसानापुढे स्वीकारणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही हे जरंग्यांना पावसाळ्यामध्ये काही उगवत असते माहिती आहे तुम्हाला छत्र्या म्हणतात तसं निवडणुका जवळ ना हे छत्रे आहात हे जरंग्यासारख्या या की नाही हे लिफ्ट करा जो असतात हे कोणासाठी तरी ते काम करत असतात मग मग हे कधी मला तुम्ही बघा तपास करून तुमच्या इन्व्हेस्टिगेशन मधून की यांच्यासोबत कोण असतंय यांच्यासोबतचे मग ते रेती माफिया असतील की मग ते काय म्हणतात ते गुटखा माफिया असतील ह्या लोक ह्या लोकांच्या आधारावर काही राजकीय पुढाऱ्यांच्या आधारावर बोलणाऱ्यांवर काय पानसट बोलून फायदा आहे काय पानसट बोलून फायदा आहे काय पानच बोलून फायदा आहे यांना कायदा कळेल जरंग्याला मीच गुणरतन सदावरती जयश्री पाटील होत की मुंबईच्या शिव्यामध्ये येऊ दिलं नव्हतं आता परत त्यानं चुलबुल वळ वळवळ वळवळ चुळबुळ वळ वळवळ वळवळ करायला लागलाय कारण त्याला माहिती आहे की निवडणुका तोंडावर आहेत निवडणुका तोंडावर असताना तुम्हाला सांगतो कायदेशीर मुस्क्या बांधल्या जातील वाळू माफी आता होऊ शकणार नाहीत तुम्हाला सांगतो माननीय मंत्रिमंडळाने निर्णय केलेला आहे की सामान्य कष्टकऱ्यांना सामान्यांना घर घरकुलासाठी जर आता वाळू लागत असेल तर सन्मान्य बावनकुळे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय आणि आता या वाळू माफियांना घाबरायची गरज नाही घरपोच आपल्याला शासनाच्या वतीने त्याची जी काही पावती असते वाळूची ती सामान्य कष्टकऱ्यांसाठी सामान्य लोकांसाठी मिळणार आहे त्याच्यामुळं जरंग्या सारखे एलिमेंट मला असं वाटत की भविष्यामध्ये फार काळ काही वैचारिक दृष्ट्या टिकणारे नाहीत हे की नाही कुणाच्या तरी कुबड्या आहेत राजकीय कुबड्या आहेत कुणाच्या तरी राजकीय कुबड्या आहेत त्यामुळं मला असं वाटतं की यांच्यावर बोलणं म्हणजे आहे जरंग्याला मीच गुणरतन सदावर्तन जयश्री पाटील होत की मुंबईच्या शिव्यामध्ये येऊ दिलं नव्हतं आता परत त्यानं चुलबुल चुलबुल वळव वळवळ चुलबुल चुलबुल वळ वळ करायला लागलाय अरे सुट्टी द्यायला तू कोण असे हा पावशेरी तुला कोण विचारत सरकारला आणि सन्माननीय जे कोणी कोणत्याही समाजाचे असू देत उदय सामंत ब्राह्मण असतील म्हणून तुम्ही त्यांना टीका करू शकत नाही जसं संजय राऊतच्या बोलण्यामध्ये म्हणाला होता की नाही उदय सामंत काय नेते आहेत काय म्हणजे काही लोकांचा सारख्या या लोकांच्या नजरेमध्ये कसं असतंय मग मुख्यमंत्री ब्राह्मण समाजाचे झाले उदय सामंतांसारखे ब्राह्मण समाजाचे मंत्री झाले समजा काय म्हणतात महसूल मंत्री अदर दॅन म्हणजे ब्राह्मण म्हणजे इतर समाजातले झाले ओबीसी समाजातले झाले की असे काही लोक बोलत राहतात जे जातीच्या चष्म्यातून पाहतात ते बघा ना तुम्हाला सांगतो ते निंबाळकर ते जी आपण ती ऑडिओ क्लिप ऐकलेली होती त्या ऑडिओ क्लिपमध्ये वय काय त्या निंबाळकराचं काय ते त्या महिलेशी बोलत होता म्हणजे ती महिला तिकडून म्हणत होती की शहाण्णव काय म्हणतात ते शहाण्णव किती शहाण्णव कुळी मराठा आहे मी हो कोणत्या पब्लिक सर्वंट राहिले मला सांगा ज्या गोष्टी भटक्या विमुक्तांच्या नेत्यांवर लागू पडतात कुठे गुन्हे तयार करण्यासाठी अडकवण्यासाठी मग ते सन्माननीय मंत्री बोर आहे ना काय आपले हा ना, नाही नाही उदय सामंत नाही ज्यांच्या बाबतीत निलंगेकर जयकुमार गोरे हे मायनॉरिटीचे आहेत किंवा जे राज्य करणाऱ्या समाजापैकी नाहीत आतापर्यंत राज्य करणाऱ्या समाजापैकी नाहीत या अशी विक्टिमायझेशनची प्रोसेस आहे ना ही विक्टिमायझेशनची प्रोसेस काठावरला मराठा समजणारा संजय राऊत असेल किंवा लुडबुड करणारा जरंगे असेल त्यांच्या डोक्यातच भरलेली आहे त्यामुळे मला असं वाटतंय की या लोकांना की नाही येणाऱ्या काळात मराठा समाजही धडा शिकवेल भटका विमुक्त धडा ते तुम्ही पत्रकार दाखवता दाखवता मग त्या दवाखान्यात जाऊन बसतंय मग ते परत दवाखान्यातून बाहेर येत आहे परत त्याची काहीतरी चुळबुळ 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 वळवळ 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 सुरू होते ही वळवळ आणि चुळबुळ जी आहे ना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही फक्त की भो, भो, भाजी, भाजी नाही भोक काय म्हणजे भो काय भक्कम भाजी आहे भक्कम भाजीच्या पुढं काही सुद्धा नाही हे मी तुम्हाला डंके की चोटपे सांगतो तो काही मोर्चावरच्या काही काढणार नाही तो काही काढू शकत नाही आणि तुम्हाला सांगतो तुम्ही म्हणालात ना ते नोंदी हा जरंग्या माझ्या मराठा भावांना कसाही बनलाय मराठा भाऊ माझा श्वास आहे ती माझे परंतु हा जरंग्या त्यांना कर्दन काळ झालाय कसा सांगतो हा जरंग्यामुळं माझ्या मराठा भावांना जे साडेआठ टक्क्याच्या जवळ जे ईडब्ल्यू एस मध्ये जे आय एस म्हणजे जे काही अधिकारी व्हायचे हो स्टेटमधले आणि केंद्रातले ते अधिकारी आज होऊ शकलेले नाहीत याच्या नोंदीच्या ढोंगामुळं याच्या नोंदींच्या नाटकामुळं फक्त पाच टक्के फक्त पाच टक्क्यापेक्षा कमी मराठा भाऊ आज शासनसेवेमध्ये आलेत मला सांगा जरंग्यामुळं नुकसान झालंय की जरंग्यामुळे फायदा झालाय आणि मला परत सरकारला विनंती करायची आहे दिलेलं दहा टक्के आरक्षण न्यायालयाच्या निर्णयाच्या आधी वापस घ्यावं कारण आता येणाऱ्या काळामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की तातडीने जयश्री पाटीलच्या केसमध्ये सुनवाई व्हावी त्याच्यामुळं जे राजकीय आरक्षण जे होतं राजकीय आरक्षण ज्या पद्धतीने राजकारण करण्याचा प्रयत्न मग इथले काय नाव होते आपले माजी मंत्री राजेश असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरुद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा उद्धव असेल या सगळ्यांनी मिळून जे बागुल बुवा तयार केल्यासारखा बुवा तयार केलेला होता जरंगे बुवा हे जरंगे बुवा आता मला असं वाटतंय की फार काळ काही दृष्ट्या महाराष्ट्र स्वीकारणार नाही नुकसाना पुढे स्वीकारणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही हे जरंग्यांना पावसाळ्यामध्ये काही उगवत असते माहिती आहे तुम्हाला छत्र्या म्हणतात तसं निवडणुका जवळ ना हे छत्रे आहात हे जरंग्यासारख्या ह्या की नाही हे लिफ्ट करा जो असतात हे कोणासाठी तरी काम करत असतात मग मग हे कधी मला तुम्ही बघा तपास करून तुमच्या इन्व्हेस्टिगेशन मधून की यांच्यासोबत कोण असतंय यांच्यासोबतचे मग ते रेती माफिया असतील की मग ते काय म्हणतात ते गुटखा माफिया असतील ह्या लोक ह्या लोकांच्या आधारावर काही राजकीय पुढाऱ्यांच्या आधारावर बोलणाऱ्यांवर काय पानसट बोलून फायदा आहे काय पानसट बोलून फायदा आहे काय पानचट बोलून फायदा आहे यांना कायदा या कळेल जरंग याला मीच गुणरतन रथन सदावर त्यांच्याश्री पाटील होत की मुंबईच्या शिव्यामध्ये येऊ दिलं नव्हतं आता परत त्यानं चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ करायला लागलाय कारण त्याला माहिती आहे की निवडणुका तोंडावर आहेत निवडणुका तोंडावर असताना तुम्हाला सांगतो कायदेशीर मुसक्या बांधल्या जातील वाळू माफिया आता होऊ शकणार नाहीत तुम्हाला सांगतो माननीय मंत्रिमंडळाने निर्णय केलेला आहे की सामान्य कष्टकऱ्यांना सामान्यांना घर घरकुलासाठी जर आता वाळू लागत असेल तर सन्मान्य बावनकुळे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय आणि आता या वाळू माफियांना घाबरायची गरज नाही घर पोहोच आपल्याला शासनाच्या वतीने त्याची जी काही पावती असते वाळूची ती सामान्य कष्टकऱ्यांसाठी सामान्य लोकांसाठी मिळणार आहे त्याच्यामुळं जरंग्या सारखे एलिमेंट मला असं वाटतं की भविष्यामध्ये फार काळ काही दृष्ट्या टिकणारे नाहीत हे की नाही कुणाच्या तरी कुबड्या आहेत राजकीय कुबड्या आहेत कुणाच्या तरी राजकीय कुबड्या आहेत त्यामुळे मला असं वाटतं की यांच्यावर बोलणं म्हणजे आहे जरंग्याला मीच गुन्ह्याथन सदावर्तन जयश्री पाटील आहोत की मुंबईच्या शिव्यामध्ये येऊ दिलं नव्हतं आता परत त्यानं ुलबुल चुलबुल चुलबुल वळवा वळवा करायला लागलाय अरे सुट्टी द्यायला तू कोण असे हा पावशेरी तुला कोण विचारत सरकारला आणि सन्माननीय जे कोणी कोणत्याही समाजाचे असू देत उदय सामंत ब्राह्मण असतील म्हणून तुम्ही त्यांना टीका करू शकत नाही जसं संजय राऊत च्या बोलण्यामध्ये म्हणाला होता की नाही उदय सामंत काय नेते आहेत काय म्हणजे काही लोकांचा सारख्या या लोकांच्या नजरेमध्ये कसं असतंय मग मुख्यमंत्री ब्राह्मण समाजाचे झाले उदय सामंतांसारखे ब्राह्मण समाजाचे मंत्री झाले समजा काय म्हणतात महसूल मंत्री अदर दॅन म्हणजे ब्राह्मण म्हणजे इतर समाजातले झाले ओबीसी समाजातले झाले की असे काही लोक बोलत राहतात जे जातीच्या चष्म्यातून पाहतात ते बघा ना तुम्हाला सांगतो ते निंबाळकर ते जी आपण ती ऑडिओ क्लिप ऐकलेली होती त्या ऑडिओ क्लिपमध्ये वय काय त्या निंबाळकराचं काय ते त्या महिलेशी बोलत होता म्हणजे ती महिला तिकडून म्हणत होती की शान्णाव काय म्हणतात ते शहा्णव किती शान्णव कुळी मराठा आहे मी कोणत्या पब्लिक सर्वंट राहिले मला सांगा ज्या गोष्टी भटक्या विमुक्तांच्या नेत्यांवर लागू पडतात कुठे गुन्हे तयार करण्यासाठी अडकवण्यासाठी मग ते सन्मान्य मंत्री गोरे ना काय आपले हा नाही नाही उदय सामंत नाही ज्यांच्या बाबतीत निलंगेकर जयकुमार गोरे हे मायनॉरिटीचे आहेत किंवा जे राज्य करणाऱ्या समाजापैकी नाहीत आतापर्यंत राज्य करणाऱ्या समाजापैकी नाहीत अशी विक्टिमायझेशनची प्रोसेस आहे ना ही विक्टिमायझेशनची प्रोसेस काठावरला मराठा समजणारा संजय राऊत असेल किंवा लुडबुड करणारा जरंगे असेल त्यांच्या डोक्यातच भरलेली आहे त्यामुळे मला असं वाटतंय की या लोकांना की नाही येणाऱ्या काळात मराठा समाजाही धडा शिकवेल भटका विमुक्तही धडा शिकवा ते तुम्ही पत्रकार दाखवता दाखवता मग त्या दवाखान्यात जाऊन बसतंय मग ते परत दवाखान्यातून बाहेर येत परत त्याची काहीतरी चुळबुळ चुळबुल चुळबुळ वळवळ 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 सुरू होते ही वळवळ आणि चुळबुळ जी आहे ना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही फक्त की नाही भोक्क काय म्हणजे काय भक्कम भाजी आहे भाजी भाजीच्या पुढं काही सुद्धा नाही हे मी तुम्हाला की चोटपे सांगतो तो काही मोर्चावरच्या काही काढणार नाही तो काही काढू शकत नाही आणि तुम्हाला सांगतो तुम्ही म्हणालात ना ते नोंदी हा जरंग्या माझ्या मराठा भावांना कसाही बनलाय मराठा भाऊ माझा श्वास आहे ती माझे आहेत परंतु हा जरंग्या त्यांना कर्दन काळ झालाय कसा सांगतो हा जरंग्यामुळं माझ्या मराठा भावांना जे साडेआठ टक्क्याच्या जवळ जे ईडब्ल्यू एस मध्ये जे आय एस म्हणजे जे काही अधिकारी व्हायचे स्टेटमधले आणि केंद्रातले ते अधिकारी आज होऊ शकलेले नाहीत याच्या नोंदीच्या ढोंगामुळं याच्या नोंदींच्या नाटकामुळं फक्त पाच टक्के फक्त पाच टक्क्यापेक्षा कमी मराठा भाऊ आज शासनसेवेमध्ये आलेत मला सांगा जरंग्यामुळं नुकसान झालंय की जरंग्यामुळे फायदा झालाय आणि मला परत सरकारला विनंती करायची आहे दिलेलं दहा टक्के आरक्षण न्यायालयाच्या निर्णयाच्या आधी वापस घ्यावं कारण आता येणाऱ्या काळामध्ये माननीय ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की तातडीने जयश्री पाटीलच्या केसमध्ये सुनवाई व्हावी त्याच्यामुळं जे राजकीय आरक्षण जे होतं राजकीय आरक्षण ज्या पद्धतीने राजकारण करण्याचा प्रयत्न मग इथले काय नाव होते आपले माजी मंत्री राजेश असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे विरुद्ध पुढारी शरद पवार असतील